सातपूर पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार गुंजाळ हे आपलं कर्तव्य बजावत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हयात हॉटेलच्या पाठीमागे ESI हॉस्पिटलच्या बाजूला सातपूर इथं गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केलेला मांस चारचाकी ऑल्टो कारमध्ये विक्री करता येणार असल्याची बातमी मिळाली होती. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक माछरे यांना कळवली असता त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, खरबडे, शेजवळ अशांना बोलावून घेऊन त्यांना सदर ठिकाणी जाऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री करून छापा कारवाई करण्यासाठी सांगण्यात आलं. त्यावरून पोलीस स्टेशन सातपूर गुन्हे शोध पथकानं हयात हॉटेलच्या पाठीमागं चिकन RK mutton शॉपजवळ सापळा लावून थांबलो असता सदर ठिकाणी RK chicken दुकानासमोर एक चारचाकी ऑल्टो कार क्रमांक MH 3 AM 1144 आली असता सदर स्टाफसह कारला थांबवण्याचा इशारा केला असता चालकानं वाहन न थांबवता पाहून पळून जाऊ लागला. तेव्हा स्टाफसह त्याचा पाठलाग करून व्हिक्टर सर्कलजवळ त्यास पकडण्यात आलं. त्यानं त्याचं नाव अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, वय 49 वर्ष, राहणार बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक असं सांगितलं. त्यानंतर आरोपीच्या चारचाकी ऑल्टो कारच्या पाठीमागील बाजूस डिक्कीत व मागच्या सीटावर पाहणी केली असता सदर चारचाकी ऑल्टो कारमध्ये पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये जनावरांचे कत्तल केलेले मांस मिळून आले. एकूण किंमत 1,62,000 रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, पोलीस निरीक्षक माछरे, सातपूर पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे गांगुर्डे, खरपडे, आहेर, गुंजाळ, शेजवळ, जाधव, महाले, गायकवाड आदींनी केली.
हयात हॉटेलजवळ एक आल्टो कार गोमांस घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे ते सापळा उभे होते. त्याप्रमाणे ती कार आली, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना विचारलं ते काय आहे काय नाही. त्यांनी उडवडी चित्र देऊन पोलीस स्टेशनला आणून कार वगैरे चेक केले असता त्याच्यामध्ये जवळजवळ 80 किलो गोमांस सापडलेलं आहे. त्यांना त्यांचं नाव विचारलं असता त्याचं नाव आहे अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, वय 49 वर्ष, राहणार बागवानपुरा, भद्रकाली असं त्यांचं नाव सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की भद्रकाली मार्केटवरून त्यांनी ते मटण विकण्यासाठी आणलं होतं. त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, संपूर्ण जप्तीची कारवाई केलेली आहे. अशा प्रकारे गुंजाळ यांच्या चांगल्या बातमीमुळे आज गोवंशाची केस झालेली आहे. सातपूर परिसरात अशी कुठल्याही प्रकारची गोवंश वाहतूक होणार नाही याबाबत आम्ही स्वतः दक्षता घेत आहोत. आमच्या टीममार्फत कंटिन्यू कारवाया चालू आहेत. यापुढेही अशा कारवाया होत राहतील.